अकरा राऊंड नंतर हेमंत गोडसे यांच्याच नावावर नाशिकच्या जागेसाठी शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. ठाकरेंनी नाशिकसाठी लावलेला डाव फेल जात नाही हे स्पष्ट. राजाभाऊ वाजे यांच्या विरोधात प्रचारासाठी मुद्दाच नाही. गोडसे विरुद्ध वाजे हीच फाईट झाली तर गोडसेंना त्यांचा डाऊन झालेला सिबिल स्कोर वाढवता येणार नाही. एकमेव मतदारसंघ जिथे वाजेंच्या विरोधी उमेदवाराकडे वाजेंना विरोध करण्यासाठी प्रचाराचा मुद्दाच नाही. नेमकं घडलंय का? उमेदवारात फारसे दोष काढता येत नसतील तर मग विचार होतो, उमेदवार शहरी भागात चालेल का? त्याला सभागृहामध्ये बोलता येईल का? इंग्रजीत बोलायची वेळ आल्यास इंग्रजी बोलता येईल का? वगैरे वगैरे. नाशिकमधील महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या बाबतीतही सध्या तसाच काहीसा बाऊ केला जातोय. उमेदवार अतिशय साधा सरळ असल्यानं त्याच्या दोष काढताना विरोधकांना नाकीनऊ येत आहे. महायुतीने तर म्हणे दोष काढण्यासाठी एक मोठी टीमच कामाला लावली आहे, असा सुद्धा वाजे यांच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप होतोय. या टीमला आतापर्यंत दोन तीनच मुद्दे सापडलेत. उमेदवार ग्रामीण भागात राहत असल्यानं तो शहरात चालेल का याविषयी या मंडळींनी साशंकता व्यक्त केली. पण मग प्रश्न असा पडतो की महायुतीत दोन वेळा निवडून आलेले विद्यमान खासदार कुठे मूळचे कॅलिफोर्नियाचे रहिवासी आहेत? ते तर संसरी गावातलेच रहिवासी आहेत ना. दुसरा मुद्दा असतो की उमेदवार गावठी आहे, त्यांना इंग्रजी बोलता येत नाही. इथे एक सांगा की एखाद्याच्या साध्या राहणीला गावठी कसं म्हणता येईल? सुटाबुटात राहून ग्रामीण भागात राजकारण करता येतं का? जैसा देस वैसा भेस. प्रश्न उरतो इंग्रजी बोलण्याचा. तर उमेदवाराच्या राहणीमानावरून त्याला इंग्रजी भाषा येतच नाही असं म्हणणं म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा करणं नव्हे का? खरं तर महायुतीचा हा उमेदवार बारावीपर्यंत कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकला. पूर्ण शिक्षण इंग्लिश मीडियममधलं. प्रॅक्टिस केली किंवा नाही केली तरी सुद्धा तो व्यक्ती फार फार इंग्रजी बोलू शकतो. आणि इतकंच काय, टेस्ट जर घ्यायची असेल तर बसवा समोरच्या उमेदवारालाही इंग्रजी बोलायला आणि मग बघू की. पण हे मुद्दे नुसते प्रचारापुरते मर्यादित राहतात. याचं आणि मूळ लोकांच्या प्रश्नांचा काही संबंध असेल असं तरी दिसून येत नाही. दरम्यान महाविकास आघाडीतील ठाकरेंच्या शिवसेनेकडे नाशिक लोकसभा मतदारसंघाची जागा आली आहे. त्यानंतर लागोलाग उमेदवार म्हणून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नावाची घोषणाही झाली आहे. महायुतीला अद्याप त्यांच्या विरोधात उमेदवार ठरवता आला नाही. शिंदे सेनेने विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना महायुतीत नाशिकची जागा शिवसेनेच्या वाट्याला यावी म्हणून देव पाण्यात ठेवलाय. ठाण्यात मुक्काम ठोकून शक्ती प्रदर्शन केलं, परंतु अद्यापही शिंदेकडून नाशिक लोकसभेचा निर्णय घेण्यात आलेला नाहीये आणि निर्णय झाला नाही. त्यामुळे सिन्नरचे माजी आमदार राहिलेले राजाभाऊ वाजे हेच एकाकी एक्के हे नाशिकसाठी ठरताना दिसून येत आहेत. दरम्यान महायुतीला आपला उमेदवार घोषित करायला लागणारा विलंब, नाशिकच्या जागेवरती शांतिगिरी महाराज, छगन भुजबळ किंवा माणिकराव कोकाटे यांनी ठोकलेला दावा हाच खरा महायुतीच्या मार्गावरील अडथळा ठरतोय का, याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. दरम्यान नाशिकची जागा शिंदेकडे राहणार हे स्पष्ट होऊन देखील आता या ठिकाणी उमेदवारी कोणाला द्यायची याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुचकळ्यात आहेत. नाशिकची जागा शिंदे सेनेच्या वाट्याला यावी यासाठी हेमंत गोडसे जीवाचं रान करतायत. ठाण्यात एकनाथ शिंदेच्या घरासमोर मुक्काम ठोकत शक्तीप्रदर्शन करतायत. परंतु एकंदरीत हेमंत गोडसे यांचा डाऊन झालेला सिबिल स्कोरच त्यांच्या उमेदवारीसाठी अडचण ठरताना दिसून येतो. कारण म्हणजे यावेळी त्यांचं खासदारकीचं ट्रॅक रेकॉर्ड बघतात त्यांना पुन्हा लोकांचा जनाधार मिळेल अशी शक्यता कमीच आहे. नाशिक पुणे रेल्वेचा रेंगाळलेला प्रश्न, टायर बेस मेट्रोचं थंड बस्त्यात असलेलं काम यांमुळे नाशिककरांमध्ये खासदार हेमंत गोडसेंबद्दल नाराजीचा सूर आहे. हेमंत गोडसेंनी आपल्या खासदारकीच्या काळात केवळ प्रशासनाला निवेदन देणं, त्याच्या बातम्या छापून आणण्याच्या पलीकडे काही केलं नसल्याचं नागरिक सांगतात. कोरोना काळात देखील हेमंत गोडसे फ्रंट फूट न घेता घरात बसून राहिल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. याशिवाय काही महिन्यांपूर्वी हेमंत गोडसेंचा आक्षेपार्ह व्हिडिओही व्हायरल झाल्यानं त्याचा फटका त्यांच्या प्रतिमेवर झाला. हे सर्व बघता त्यांना पुन्हा उमेदवारी देण्याबाबत भाजपसह एकनाथ शिंदेंनाही शंका आहे. त्यांच्या तुलनेत महाविकास आघाडीकडून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आल्यानं नाशिक लोकसभेत एक सक्षम पर्याय मिळाल्याचं दिसून येत आहे. राजाभाऊ वाजे हे एक कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. सिन्नरचे प्रतिनिधित्व केल्यानं त्यांच्याकडे सिन्नरमध्ये किमान दीड लाख मत आहेत. शिवाय नाशिक शहरात देखील त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. आपल्या आमदारकीच्या काळात त्यांनी केलेली विकास कामं, स्वच्छ व चारित्र्यवान प्रतिमा ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. राजाभाऊ वाजे यांना एक समृद्ध राजकीय वारसा लाभलाय. त्यांचे आजोबा शंकर बालाजी वाजे हे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर सिन्नरचे पहिले आमदार राहिले. त्यांच्याही कामाचा झपाटा राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या आजी रुक्मिणीबाई वाजे या देखील एकोणीसशे सदस्य सदुसष्ट साली सिन्नरच्या पहिल्या महिला आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. शिवाय राजाभाऊ यांचे वडील प्रकाश वाजेंनीही दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक सिन्नरमधूनच लढवली होती. त्यामुळे वाजे घराण्याला नाशिकमध्ये एक वेगळं वलय. शिवाय राजाभाऊ वाजेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसैनिकांमधील उत्साह बघता आणि त्यांनी केलेले शक्ती प्रदर्शन बघता हजारोंच्या संख्येने जमाव जो त्यांच्या शक्ती प्रदर्शनाला जमा झाला होता त्यावरूनच राजाभाऊ वाजे हे सध्या नाशिकमध्ये जड चाललेत असं दिसून येत आहे. दरम्यान आता एकनाथ शिंदे गटाकडून नेमकी कुणाला उमेदवारी दिली जाते त्यावरूनच नाशिकचे चित्र स्पष्ट होऊ शकेल. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.